हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना, हो का संध्याकाळचं वातावरण झालंय, बसलो इथं. पुरी बी आहे ते काय.
हाय, नमस्ते.
जेवण केलंय हिनं आताच. गेली बघा लाईट, लाईट गेली. एकच मिनिट, हे झालं ना. हा, तर आज पियाचा 10वीचा रिझल्ट कळाला भावा बहिणींनो, निकाल. काय होतंय ग ह्याला? हा का ग तारा त्या? हा हो, आहेत की. हा हा, देऊ की, देऊ पेड, येऊन द्या की. आमच्या मिस्टरांना तर येऊन द्या घरी, देऊ पेड. तर भाऊ बहिणींनो, आज पियूचा रिझल्ट कळाला 10वीचा. तर सगळ्या भावा बहिणींनी पियूला पहिलं तर कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनी दिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद माझ्याकडून. आणि पिया, हा पियाचं काय म्हणणं आहे?
माझं लय भारी.
नाही अगं, म्हणजे सगळ्यांनी तुला मनापासून सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन दिलेला आहे. इकडे बस ना उजेडाला, इकडे बस.
काळ दिसतंय का?
हा दिसू दे. आपला जी ओरिजिनल कलर आहे तीच दिसणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं नाही दिसणार. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्या जे आपलं लुक आहे त्याला कधी लाजायचं नाही, लपायचं नाही.
Thank you सगळ्यांचं. यो.
अगं पिऊ, जी देवाने आपल्याला
कंचना म्हणजे त्यांना सगळे म्हणत दुसरी कंचना आली म्हणते.
हा, भिऊ दे भिऊ दे. तर भावा बहिणींनो, सगळ्या भावा बहिणींनी म्हणजे पिऊला मनापासून शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी आणि तिचं कॉंग्रॅच्युलेशन केलंय, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून माझ्याकडून पण धन्यवाद. हा इकडे ए, इथं बसतो. तुम्ही बहिणी बहिणी शेजारी बसा. ए बारके, इकडे ये ग बारके, आमची साईट हिरुनी. ए साईट हिरुनी जीवती या. ये बाटली घेऊन, मला पण ताण लागली. तर सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल परत एकदा मी मनापासून धन्यवाद करते. तुमची पूनमताई आता.
माझ्याकडून पण लई मनापासून धन्यवाद.
कारण की पियाचे
माझं इतकं कौतुक केलं लय मला भारी वाटायचं.
मम्मीने नाही केलं एवढं कौतुक तुम्ही केलं.
हा, सगळ्या मामांनी मावशींनी माझं कौतुक केलं. एवढेच मार्क आणि ते किती त्यांना वाटायचं किती मोठे पडले मार्क.
तर भाऊ बहिणींनो, कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस पियाचं बोर्डाचं पेपर चालू होतं त्यावेळेसची तर परिस्थिती तुम्हाला माहितीच होती, काय चालली कशी चालली. आणि माझी तर मला नव्हतं वाटत की पियाला म्हणजे एवढी मार्क पडतील, कारण की तिला हॉस्टेलला आहे ना 50%, किती 50च ना, 50% पडली होती. तिथं न काय काम करता, त्याच्यामुळं माझा विश्वासच बसला नव्हता की मी म्हणजे पिया इथं म्हणजे मार्क असे पियाला पडतील म्हणून. पण देवानी कसं आहे माहितीये का, मस्त आता घरातलं काम किती करत होती तुम्ही तर बघितलंय, घरातलं काम तिला करावंच लागत होतं. ज्यावेळेस मी बाहेर जाईल त्यावेळेस पियावर सगळा भार पडायचा घराचा. आणि सगळ्या भावा बहिणींचं म्हणणं हीच आहे की पूनमताई की पिऊनी एवढं म्हणजे काय म्हणतात एवढा का घरातली काम करून एवढी मार्क पडल्यात हीच लय आहे. तर मला पण आता मी काय माझं काही शिक्षण भावा बहिणींना एवढं झालं नाही, त्याच्यामुळं मला काय ही 63 मार्क कमीच वाटते ती व. 63.80% मार्क पडलेले इथं तिला. पण कसं आहे माहितीये का, आता सगळी भाऊ बहीण मला एवढी मनापासून व्हॉट्सअपला पण सगळ्यांनी मनापासून अशा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल पण मी मनापासून धन्यवाद करते. मला बहिणींचं फोन पण येत आहे की पूनमताई पिऊला चांगली मार्क पडली आणि पहिल्या क्लासमध्ये गेली. आता पहिला क्लास मी तिला वाढू विचारते कसला असतो पहिला क्लास सांग मला, तर ती म्हणती की तिचं म्हणणं काय आहे का कसला क्लास असतो?
हो.
हा
त्यांनाच विचार, माझं चुकलं बिकलं तर परत मला म्हणशी ना स्वतःची वाहवाही करायसाठी मला म्हणशी ना जास्त काय कमी सांगती.
अगं नाही ग, मला कळत नाही पिया, समजून सांगायचं मम्मीला कुठं जी माहिती नाही ती. हा असं म्हणल्यावर कसं?
मामा मावशांनो मम्मीला सांगा, माझ्यावर विश्वास नसतो मम्मीचा म्हणून. आता ती एवढा मराठीचा पेपर लिहून आलते तरी पण जास्त मराठीच्या पेपरला मार्क होते का नाही?
हा.
मी म्हणलेलं का नाही सोपा होता, तर काय विश्वासच नव्हता. सगळे उत्तर विचारून घेतली, परत मामांना मावशीला म्हणजे तुम्हाला पण विचारली उत्तर बरोबर आहेत का, आणि मग त्यांनाच विचार की आता.
बरं सांगा भावा बहिणीनं, मला पहिला क्लास म्हणजे काय मला काय समजाना, मी कन्फ्युज व्हायला लागली.
पहिला क्लास नाही, फर्स्ट क्लास.
हा ती फर्स्ट क्लास म्हणजे पहिलाच की. आणि आता विषय म्हणजे असा झाला, ती पियाचं तर मार्काचं झालं का आज तिने आहे ना देवाला साखर ही ठेवली, देवाचं ही टिकला लावलाय, पण दिसाना आमचा ओरिजिनल कलर असल्यामुळे असू द्या, कलरला कधी लाजायचं नाही लपायचं नाही, जी आपलं हाय देवानं दिलेलं ना त्यात आपण समाधान मानून घ्यायचं असतं.
साखर.
हे मी प्रत्येक वेळेस तिला सांगितलेलं आहे.
लावलेला पण परत काटे घेतलं.
आता पिया जास्त समोर येत म्हणजे व्हिडिओ मध्ये ही नाही दिसत भावा बहिणीनो, ती म्हणजे येत नाही व्हिडिओ मध्ये, काय येत नाही तिलाच माहिती, लाजती लपते का काय होती. आणि राहिला विषय तर आता पिया हॉस्टेलवरून घरी होती, त्याच्यामुळं परत तिची तब्येत पहिल्यासारखी स्ट्रॉंग झालेली आहे माझ्यासारखी. ही आओ जी आओ बाओ जी दिल से दिल मिलाओ जी आओ आ गया है देखो बॉडीगार्ड. तर ती बॉडीगार्ड कसं आहे, जास्त प्रेस पडला ना अभ्यासाचाही तर कमी होईल, लुकडा हा पैलवान होईल, म्हणजे लुकड्या पण म्हणजे काय म्हणतात त्याला, हा, ही काय अशी होईल.
अशीच होती
ह्यो पार्ट होय, म्हणजे ह्या पार्ट नंबर 3 आहे ना, ह्या प्रकारचा पार्ट नंबर 1 होईल.
<laughs> मग मी सगळ्यात ढबी होईल.
हा. हा. तर आता अपूर्वा लहानपणी तर लय गुटगुटीत होती, पण ती दिवसाना दिवस कमी व्हायला चालली. अगं राहून दे, एक तर झिपुरड्या सगळ्या मोकळ्या अशा निघते त्या बाहेर.
अगं मग माझ्या बघ.
तर
माझ्या तर बघ.
हा?
माझ्या.
हा. तर शिवण्याचा ना अपूर्वाचा पण निकाल मी तुम्हाला महाग दाखवला कसा लागला ती, आणि पियूचा पण आज दाखवला. जरी कमी मार्क जरी पडले असते तरी मी तुम्हाला दाखवणारच होते भाऊ बहिणींनो, कारण की आपलं चांगलं फक्त दाखवायचं आणि आपल्या जी आपल्याला आपली मान खाली करेल ह्या गोष्टी दाखवायच्या नाहीत. ही मला कधी मंजूर नाही झालेलं. मी जी सत्य आहे ती तुम्हाला मी पहिल्यापासून दाखवलेलं आहे. आणि पियाचा रिझल्ट भोलेनाथाच्या, तिच्या कष्टाला भोलेनाथाची साथ मिळाली, देवाने बघितलं. ज्या वेळेस पियूचं बोर्डाचं पेपर चालू होतं त्या वेळेची जी परिस्थिती आपली चालू होती ती काय होती ही भोलेनाथाला माहिती होतं. आता काय लोक मला म्हणतात की तू मुद्दामच करत होती आणि तू किती वेळा आईकडे गेली. आता गेली का नाही गेली तिला माहिती. उलट मला आहे ना त्यावेळेस धावपळीनं जास्त त्रास व्हायचा. माझं एकतर मानपाटीचा त्रास आहे, तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. मी सारखं सारखं उच्चार केल्यावरच दुखतंय असं माहित नाही, म्हणजे वाट होत नाही की सारखं सारखं सांगितल्यावर दुखणं आहे आपल्याला म्हणून. तर ज्यावेळेस माझी त्या आईचं तब्येत बिघडलेली होती ना त्यावेळेस धावपळीच्या वेळेस माझी तब्येत जास्त बिघडायची. ही पियूला पण माहिती आहे, अपूर्वाला पण माहिती आहे, म्हणजे पुरीला माझ्या माहिती आहे ऑलरेडी, सांगायची गरज नाही. माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे, कारण की धावपळ केल्यामुळे मला जास्त त्रास होत होता त्यावेळेस. आणि परत पाहुणी रावळी, आता पियूचं बोर्डाचं पेपर चालू होतं त्यावेळेस पाहुणी रावळी सगळी होती, तेवढ्या ह्याच्यात तिचा व्यवस्थित अभ्यास होत नव्हता, तरी पण त्यातली त्यात तिने चांगलं गुण मिळवलं. ह्याच्यातच मी तिची पण आभार मानीन आणि माझ्या भोलेनाथाचं पण आभार मानीन आणि तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचं पण आभार मानीन भावा बहिणींनो. तर आता पियूचं
काय?
मार्क तिला वाटलं नव्हतं की भाऊ बहीण एवढी कॉंग्रॅच्युलेशन देतील म्हणून. होय.
हा, नव्हतं वाटलं मला.
आता लाईट गेली भाऊ बहिणींनो, लाईट गेली त्याच्यामुळे आहे ना एवढं व्यवस्थित क्लिअर दिसा नाही झालं या. आणि तिची तब्येत बिघडली या पिऊची.
ती जास्त दुखायला लागली.
हा, आली बघा लाईट.
अयो.
सत्य आहे, लाईट आली.
ये ये. आणि ती लाजती का म्हण काय ना अगं पिऊ, आपल्याला चार म्हणजे समाजात वागायचंय, वावरायचंय. आपला चेहरा कसा बी असू दे, मी तुला किती वेळा सांगितलंय की चेहरा कसा बी असू दे, आपला कलर कसा बी असू दे, आपण आपल्या स्वतःला कधी लाजायचं नाही.
बर.
हा, माझं मी प्रत्येक वेळेस तुला हीच सांगितलेलं आहे की आता मला काय म्हणायचंय, आपलं माझा कलर डाऊन आहे, मग मी जगणं सोडून द्यायचं का? हा,
नाही.
तुझ्या चेहऱ्यावर तुझं करिअर नाही, तुझ्या कलरवर तुझं करिअर नाही. लाजायचं लपायचं बंद कर.
बर.
हा, जरा स्ट्रॉंग समाजात वागायचंय आपल्याला, वावरायचंय.
मी बघ मम्मी.
स्ट्रॉंग राहायला शिक, समोरासमोर उत्तर द्यायला शिक. पुढचा बोलला की आपण असं जर केलं तर कसं व्हायचं?
मग मी स्ट्रॉंगच आहे.
कुठं स्ट्रॉंग आहे तीन वेळा. तर आपली जी पहिचान असती भाऊ बहिणींनो, मी तिला लय वेळा सांगितलंय, जी आपली ओळख असती ही आपल्या कलरवर, आपल्या दिसण्यावर नसती, ही आपल्या कर्तृत्वावर आपली ओळख निर्माण असत म्हणजे करायची असती. तर तिला मी सांगते, आता ती लाजती लपती माणूस आलं तरी. आता तुम्हाला सांगते मी थोडक्यात, ज्यावेळेस टिकटॉकच्या प्रेटमध्ये मी म्हणजे भरपूर तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ व्हायरल होतं आणि मला लय भरपूर लोक भेटा यायची लांबून लांबून. त्यावेळेस ही पोरगी आहे ना, एकदा कुठं कान्या कोपऱ्या जर घुसून बसली ना तर ती माणसं जाऊस तर बाहेरच निघत नव्हती, दडून बसायची. मग आता असं म्हणल्यावर कसं आपल्याला समाजात वागायचंय, वावरायचंय, समाजाला तोंड द्यायचंय आपल्याला, हिला कोण सांगणार? हा, मी लय सांगते तिला, व्हिडिओ जरी काढायचा असलं ना तरी हसून खेळून नाचून, तुला कोण काय म्हणतंय ह्याचा विचार करू नको तू.
हे बाई चालेल ते.
तुला कोण काय म्हणतंय ह्याचा विचार म्हणलं करू नको तू. जीवनात, आपल्या जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न कर. आणि जीवनात जसं आपल्या मनाला हो का, आजकाल जे जे माणूस देखणं नाही ती नटत नाही असं नाही, नटून ही करून राहतात. आता ती माझ्या पडली भावा बहिणींनो, आता तिच्या आईवर. आता सगळ्याच पुरी बघताय तुम्ही, एकदम साध्या सिंपल अशा, मेकअप ही जास्त करत नाही त्या. टोम्या, तुला सांगितलंय ना तू मागं हो म्हणून. हो का? हाय का?
बया, मी किती भेले, मला वाटलं आपे.
काय छो?
माहीत कमी दिली काय?
बस ये बाय, आते आली पिया पास झाली.
झालं ना?
हा.
किती मार्क पडले?
हॅपी अभिनंदन म्हण.
अभिनंदन.
अभिनंदन म्हण.
अभिनंदन.
अभिनंदन म्हण.
मला नाहीच बाई, जाऊ दे.
काँग्रॅच्युलेशन म्हण.
हा?
काँग्रॅच्युलेशन म्हण.
काँग्रेच्युलेशन ना.
हा, काँग्रेस नको म्हणू, काँग्रेस उपटून आण म्हणशील. काँग्रॅच्युलेशन म्हण. तर भाऊ बहिणीनो, आता तुम्हाला सांगती,
म्हणा.
नाही ना, ते गेले गिरणीवाला.
देवाला तिने साखर ही ठेवली. आता तुमच्या दाजींचा आला होता फोन, तुमचं दाजी विचारत होतं काय आणायचंय का तालुक्यावरनं, तर म्हणलं पेड घेऊन या पेड. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पिऊला पार्टी द्या, पार्टी द्या, पार्टी काय देऊ पार्टी, तुम्हीच सांगा काय देऊ पार्टी.
उद्याच्याला हॉटेलमध्ये.
हा, माझं तेच म्हणणं होतं.
काय म्हणणं होतं?
नको बाई पण.
हॉटेलमध्ये.
नको बाई मम्मी.
हाटीला जेवल्यावर पोट फुगते ती आणि माणसाला ढेंबाळ्यावानी होतय.
हा.
मग काय?
आपली.
तुला काय खायला आणायचं असलं तर सांग, पार्टी करू.
हा.
काय म्हणायचंय भाऊ बहिणीनं?
मला ना खाऊच वाटेना काय ते समोसा खाल्ल्यापासून माझा घसा दुखतोय.
टांगड्या आणू काय ना कोंबडीच्या, लैंदी झालं भाऊ बहिणीनं खाल्लेल्या
आण आण.
कोंबडीच्या टांगड्या. तर आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, हो का पोरगी आणि व्हिडिओ पण तिला मी म्हणत असती. आता शिक्षण म्हणल्या भावा बहिणीनो खर्च तर आला, हो का, शिक्षण म्हणलं तर खर्च तर आला. आणि विषय असा आहे की तुमच्या पूनम ताईला पण आहे ना भरपूर असा त्रास होतो.
अरे गप ना टॉम्या.
मी भरपूर अशी कामं करत असती संसार चालवायसाठी.
चाटून दे, चाटून दे.
आणि तिला माहितीये तिच्या आईच्या माग किती किती असं म्हणजे ताणतणाव आहे, तिला माहितीये.
मम्मी, हाड हाड.
तो टॉम्या हाडणं गपना.
टोम्या, ए बायडा ते काठी दे ग इकडं, ए बायडा ते काठी दे इकडं, ए काठी दे तू इकडं बायडा त्या, अगं बायडा ते काठी दे म्हणलं इकडं, दे इकडं, त्या टोम्याकडे बघू दे मला. अगं दे की त्याला, नुसती दाखवू दे, दाखवली तरी तो जाईल. थांब, येड्यावानी करायचा नाही. कुठे गेला ग? ए सर ग, ए सर, सर ग, हा, ये ये ये, ए अरे गप्प आहे.
त्याला माहिती आहे हाणणार नाही मला कोण.
तर भाऊ बहिणीनो, ताण तणाव तिच्या, ए, गप्प ना, तिच्या मम्मीच्या माग किती,
ए, तोंडाचा कसला घाण वास आहे.
दात घास मग जाऊ त्याच पळ.
तिच्या मम्मीच्या माग किती ताण तणाव आहे ही तिला पण माहितीये. एवढा संसार हँडल करायचं एवढं ही, तरी शिक्षणाच्या बाबतीत कुठल्या गोष्टी कमी पडू देत नाही मी. या टॉमे येड्यावाने करतोय. अरे गप थांबा भाऊ. तर तिला म्हणलं मी लाजायचं नाही, लपायचं नाही, आपल्या शाळेला 4-2 रुपयाची मदत होईल असं म्हणलं मी. म्हणलं घरी आहे तर आहे ना तुमच्या दाजीच्या आयडीवर व्हिडिओ काढत जा म्हणलं. आता तुमचं दाजी कामामुळे काय व्हिडिओ काढत नाही, तेवढं 4 पैसे स्वतःच आपल्या म्हणजे शिक्षणाला होते. आता 3-3 पोरींचं शिक्षण आणि भाऊ बहिणीनं मला एवढा लोड पडतो ना, लय त्रास होतो, पण त्यातली त्यात मी प्रयत्न करत असते करायचा. काय तुम्हाला सांगायचंय, तिला माहितीये घराचं कर्ज काढलेलं मी अजून फिरते भाऊ बहिणीनं, मग एवढा त्रास होतो ना मला, तरी शिलाई मशीनचं ही सारखी कामं चालू असतात. आता बरेच भाऊ बहीण म्हणतात की पुरींकडून कामं करून घेती, पुरींकडून कामं करून घेती. पुरींला माहितीये पैसे कमवायच्या कामानेच माझा जीव वैतागून वैतागून जातोय. मला घरातल्या भाकरी कालवण करायला आहे ना अवसानच राहत नाही.
खोटी आहे ही गोष्ट?
खरी.
हा, मला आहे ना त्या शिलाई मशीनवर बसून बसूनच माझी मानपाट पिकळून जाते. ते स्वयंपाक करायला मला ताकद नको आहे. आणि त्याच्यात माझी तब्येत तर सतत बिघडत असते. शिलाई मशीनवर काम केल्यावर जास्त बिघडती. तरी पण सोशल मीडियावर मी व्हिडिओ काढते भाऊ बहिणीनं. एवढे लोक मला टार्गेट करतात तरी पण मी व्हिडिओ काढते. का तर माझ्या संसाराला, माझ्या लेकरा बाळांचं भविष्य घडवायसाठी 4-2 रुपये लागतील आपल्याला, संसार चालवाय बी लागतात. आता आम्ही गावाकडच्या साईडची लोक आहेत, इकडे कशी कामधंदा व्यवस्थित, म्हणजे कामधंदा अशी नसत्यात चांगल्या पैशाची. त्याच्यामुळं सोशल मीडिया एक देवाच्या दयानं असं चांगलं साधन मिळालेलं आहे. तिथं 4-2 रुपये आपण मिळवू शकतो. ह्या दृष्टिकोनातून आम्ही इथं व्हिडिओ मी म्हणजे बनवत असते. आता तुम्ही बघितलं तुमच्या पूनमताईची पहिली परिस्थिती कशी होती. आता माझी लेकरं चांगली, म्हणजे चांगली कपडे लत्त नेसते ती. नाही तर पहिलं तुम्हाला सांगते खात्यात पित्यात, देवाच्या दयानं चांगल्या घरात राहत्यात. हीच लय मी भोलेनाथाचा आभार मानते. पण आता काय लोक मला विनाकारण टार्गेट पण करतात, तुम्हाला माहिती आहे. एवढ्या लोकांना मी टक्कर देऊन इथं सोशल मीडियावर काम करते. का तर आपण लेकरांचं पुढचं भविष्य बघते म्हणून. तर पोरींला मी पियाला सांगत असते की आपल्याला जीवनात अशी कितीतरी लोक अशी वाईट भेटतील, म्हणून आपण आपलं जी जीवनात आपल्याला जी काय गोष्ट करायची असती ही तर आपण सोडून देऊ शकत नाही ना. हा, आपल्याला जीवनात आपल्याला भरपूर काय करायचंय आणि त्यासाठी असा कितीतरी लोकांचा सामना पण करावा लागणार आहे आपल्याला. विषय असा नाही की सोशल मीडियावरच राहून आपल्याला ह्या गोष्टीचा सामना करायचा आहे. विषय इथं सोशल मीडियाचा पण येत नाही भाऊ बहिणींनो. जिथं बी जाईल ना तुम्ही तिथं तुमच्या ज्या वेळेस तुम्ही काय जीवनात करचाल ना तिथं तुम्हाला 2-4 विरोधक भेटणारच आहेत. त्या लोकांना टक्कर देऊन आपल्याला जिंदगीत जीवनाचा सामना करायचा आहे. मी पुरीला भरपूर असं मजबूत बनवते ह्या गोष्टीनं की तुम्ही जीवनात कधी हार मानायची नाही. जिथं आपल्याला काय आणि राहिला विषय तर आपल्याला 4-2 रुपये जरी आता जरी स्वतः कमावता आलं तरी कमवायचं, आपल्याला भविष्यात त्यासाठी उपयोगी पडतील. उद्या आपलं शिक्षण आहे, शिक्षणासाठी उपयोगी पडतील. आता तुमच्या दाजींचा चॅनल आहे, देवाच्या दयाने आहे ना कुठं नाही कुठं 2 रुपये कमवायचं साधन. आज तुमचं तुम्हाला सांगते ते तेवढाच आपल्या शिक्षणाला त्याचा उपयोग होईल. आता काय लोक म्हणतात हिला लय युट्यूबचं पैसे भेटतात लय. अरे बा आता काय बोलायचंय भाऊ बहिणीनं, जी भाऊ बहीण युट्यूब चॅनल चालवते त्यांना माहिती असं. जर लईच भेटत असतं तर मी इथं हवेत म्हणजे इथं बहिणी रांगलीच नसती, मी हवेत इमानातच उडली असती हो का अशी. <laughs> हा, पण असू द्या, देवाच्या दयानं काय का व्हायना भेटतंय, नाही म्हणायचं नाही, असं आहे. आणि आता आहे ना, आता शिक्षणाचं तिन्ही पुरीला आता हो का गेल्या वर्षी तर काय दप्तर आणली नव्हती, ह्या वर्षी दप्तर ही आणावी लागतील. शिवण्या तर म्हणली मी फाटकं तुटकं दप्तर घेऊन आता ह्या वर्षी जाणार आहे आपू दिदी शाळेत. आपू दिदी म्हणली मग काय मीच नवीन घेऊन जाणार आहे, मी बी फाटकं तुटकच घेऊन जाणार आहे. आणि ही तर म्हणली माझं तर पारच टरटरच गेलेलं आहे, मी तसलंच घेऊन जाणार आहे. तर म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची मम्मी हाय, तुम्हाला दप्तर घेऊन येईन. हा, आणि ती म्हणलं नका टेन्शन घेऊ.
ती टाच लावून हिंडती ही ही.
दप्तराला टाचणे लावले तुम्ही?
लावल्या.
नाही आणायच्यात ना बॅग आणायच्यात त्यांना शाळेच्या भावा बहिणींनो. आता कसं आहे, हाय थोडा असतो त्रास हा?
मम्मी. ती मला तसले ती दप्तरात त्याच्यात कंपास पण भेट येते.
असं होय. बरं आणू. तर चला भावा बहिणींनो, परत एकदा सगळ्या भावा बहिणींचं मी मनापासून धन्यवाद करीन की तुम्ही पिऊला एवढे चांगल्या शुभेच्छा दिल्या, एवढं म्हणजे एक शाबासकी दिली. आणि पिऊनं खरंच त्या टायमाला एवढं म्हणजे त्या टायमालाच नाही, ती आता काम तर तुम्ही तर बघितलंय, मी ज्या वेळेस बी ती घरातली काय जे माझ्या पुरी कामं केलेली मी तुम्हाला दाखवत असते, मी काय लपवून ठेवलेलं नाही. पण त्यांना माहित आहे त्यांच्या आईच्या मागं पण तेवढा वडाताण असतो. आज एवढा संसार हँडल करायला भाऊ बहिणीनं मला पण भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळं मला घरातल्या कामांवर एवढी एंट्री टाकायला मिळत नाही. आणि ज्या वेळेस मला आहे ना पुरी हॉस्टेलला ही असतील ना त्यावेळेस मी आपली मजबूत थोडक्यातच करत असते, कारण की त्यावेळेस थोडं खाण्यापिण्याचं ह्याचा खर्च कमी राहत्यात ना अशा बाहेर टाकल्या पुरीला. तर पैसा तर भरावा लागतोच कुठं बी शाळेला जायचं झालं तरी. आता पीएचं ऍडमिशनचं चाललंय बरं का, बारामतीला ऍडमिशन घ्यायचं. आता अपूर्वा मला विचारते, मम्मी मला कुठं शाळेला टाकायची. आता अपूर्वाला तर महाग हॉस्टेलला टाकली होती, तर तिची काय कुठं म्हणजे तिचं काय होत होतं ही तर तुम्हाला माहित आहे, ती चक्कर येऊन कुठं बी पडायची. त्याच्यामुळं हॉस्टेलची रिस्क तर काय मी त्याची घेईना. आणि आमच्या इथं तर काय शाळा आप म्हणजे आठवी पर्यंत आहे, तिथून पुढं नाही. आणि ही अपूर्वा मराठी तिला एक वर्ष म्हणजे शेमीनं टाकली होती, ह्याच्यात हॉस्टेलमध्ये होती त्यावेळेस सेमीन टाकली होती, आणि ही पण शेमीनच होती. आणि आता पण हिचं शेमीनच ऍडमिशन होतं पिहूचं, आणि हिचं आता मराठीतून परत घेतलं. या हॉस्टेलला होती तेव्हा शेमीने टाकली होती एक वर्ष, आता परत मराठीतून. आमच्या गावात जी शाळा आहे ही मराठीतून आहे, शेमीनं नाही. आणि हिला शेमीनं ऍडमिशन घेतलेलं आहे आणि ही मराठीतून आहे. तर हिला इंग्लिश इंग्लिश जास्त, इंग्लिशच्या शाळेत गेल्यावर इंग्लिश जमत नाही हिला. आता हिचं सगळं विषय इंग्लिश मधनं होतं, तरी पण त्यातली त्यात तिने चांगले टक्के पाडल्यात. त्याच्याबद्दल
काय?
त्याच्याबद्दल आमचं धन्यवाद करू, आम्हाला करू द्या तुमचं. मग काय तर.
जय हिंद करते, जय हिंद.
चला भाऊ बहिणींनो, तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि ह्या पुरीला जरा खंबीर राहायला सांगा. आणि दाजीच्या आयडी वर तुमच्या हो का यांचं व्हिडिओ, हिचा व्हिडिओ येतील, ही बी काढल, हा ही बी काढल, ही बी काढल. सपोर्ट करा सगळ्यांनी, तेवढं चार पैसा होत्याल पुढं शिक्षणाला. स्वतःच्या पाया उभा राहिल्या तर ह्याचं त्याचं काय म्हणतात, दुसऱ्याच्या जीवावली जिंदगी बेकार असती. स्वतःच्या पाया उभा राहिलं तर स्वतःचं भविष्य घडतं, बरोबर ना भावा बहिणींनो?
जेवण करून आले का?
स्वतः काही पण करू शकतोय माणूस. आली वय तिला एक माझ्याशिवाय कटाना बघा भावा बहिणीनं.
मग काय खरी ते आता.
मला पोळ्या.
केलं देवा धर्माचं ना आले.
पोळ्या खाऊन आले काय?
नाही बाय.
हा?
नाही.
तिथं आम्हाला भाकरी व्यवस्थित भेटना तर पोळ्या कावा भेटायच्या? आमचे दळण दोन दोन दिवस झालं गिरणीत पडल्यात, लाईट नव्हती भावा बहिणींनो.
अंग असं मग तेच मी वर्ष शिकून आणलं होतं पीठ.
आणि 2 दिवस झालं गिरणीवाला बी कुलूप लावून कुठं निघून गेला हिंडायला. आम्ही मरावं का आता उपाशी, सांगा बरं? एक तर 2 दिवस झालं लाईट नाही, एक तर आदुली बरंच बाजरी निघाली घरात, तेवढीच दळण करून दिलंय, आणि ती बी गिरणीवाला कुठं तर गाव फिरायला. मग आम्ही बसतो आता भातावर. काय अरे देवा, कुठं आता गिरण लावून गेला ते कुठून आणता? आलाय का?
हे जे चावी आपल्या गाडीची
चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. स्कूटीत चावी आण जा.
चावी.
हवा आहे का स्कूटीत? ती मागच्या चाकातली हवा जाते त्याची, हवा गेल्यावानी बघितली होती त्या दिवशी मी.
हा, मारून आणलेली.
तर चला भाऊ बहिणीनो, दादाच्या आईला पण पेढा खायचा सांगते बाय आणायला पेढा.
मग बाई आता बाशी झाली पास, मग नको का खुश व्हायला?
चला बाय बाय सगळ्यांना. मग तसं तर.